लपून छपून चिठ्ठ्या काढणं, गपचूप चिठ्ठ्या काढणं ते काय आपल्या तत्वात बसत नाही. आपण सगळ्यांच्या समोर लकी ड्रॉच्या चिठ्ठ्या काढणार आहे, ते पण आपल्या सागर फॅशनच्या समोर. त्यासाठी आपल्या सर्व ग्राहकांनी ज्यांनी ज्यांनी लकी ड्रॉ मध्ये आपली सहभाग घेतलाय, ज्यांनी सागर फॅशन मध्ये खरेदी केली, त्या सर्व ग्राहकांना सागर फॅशन तर्फे आग्रहाचं निमंत्रण आहे. तुम्हाला जर यायला जमत नसेल तर तुम्ही आपल्या सागर फॅशनच्या इंस्टाग्राम पेजवरती, सागर फॅशनच्या युट्यूब चॅनलवरती हा आपण लकी ड्रॉ लाईव्ह ठेवणार आहोत. तरी ज्यांना शक्य आहे त्यांनी या. तुमच्या समोर आपण चिठ्ठ्या ओपन करणार आहे. सगळ्या चिठ्ठ्या बॉक्स पण तुमच्या समोरच आपण ओपन करणार आहे, चिठ्ठ्या पण तुमच्या समोरच ओपन करणार आहे. आणि ज्याला विश्वास बसत नसेल त्याच्यासाठी आपण आपल्या चिठ्ठ्या दाखवायला लाईव्ह 2 दिवस दुकानात ठेवणार आहे. कोणाला वाटत असेल माझी चिठ्ठी आपण टाकली आणि लकी ड्रॉच्या बॉक्समध्ये टाकली पण आपलं लकी ड्रॉ ओपन करताना आपली चिठ्ठी नव्हती, तर त्यांनी पण खुशाल येऊन चेक करू शकता. आपला कारभार एकदम पारदर्शक असणार आहे. त्यासाठी सागर फॅशनच्या लकी ड्रॉ कधी? येत्या रविवारी 9 तारखेला. ठिकाण आहे सागर फॅशन श्रीगोंदा. ज्यांना आपला लकी ड्रॉ लाईव्ह पाहायचा आहे त्यांनी काय करायचंय, सागर फॅशनच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायचंय. युट्यूबला पाहायचं असेल तर सागर फॅशन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला आपले सगळे नोटिफिकेशन, म्हणजे आता लकी ड्रॉचे तुम्हाला माहिती समजणारच आहे, लाईव्ह लकी ड्रॉ दिसणारच आहे, पण भविष्यात सागर फॅशन काय काय ऑफर लावते, काय काय नवीन अपडेट्स, नवीन मालाचा स्टॉक्स, काय माहिती देते ते तुम्हाला घर बसल्या माहिती होईल. त्यासाठी आजच सागर फॅशनच्या इंस्टाग्राम पेजला आणि सागर फॅशनच्या युट्यूब चॅनलला फॉलो करून ठेवा. सागर फॅशनचा लकी ड्रॉ वार रविवार तारीख 9 ठीक 5 वाजता, हो हो सायंकाळी 5 वाजता आपण लकी ड्रॉ ओपन करणार आहे. तर सर्वांनी उपस्थित राहा, नाहीतर लाईव्ह बघा.